सोलापूरकरांनी लाडक्या बाप्पाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी सार्थ हाक देत निरोप दिला.
सोलापूर शहरात घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन मोठ्या उत्साहात आणि बाप्पांच्या जयघोषात पार पडलं. अनेक गणेश भक्त व आबालवृद्ध, तरुण तरुणी, महिला बाप्पांना अत्यंत भक्तिभावानं आणि साश्रुपूर्ण नयनानं निरोप देत होते आणि पुढच्या वर्षी लवकर या याचं आमंत्रण देत असल्याचं मनोवेधक चित्र सर्वच विसर्जनस्थळी दिसून येत होतं. घरगुती गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी विसर्जनस्थळी कृत्रिम कुंडांवर एकच गर्दी पाहायला मिळाली. अनेक जण गणेशाची आरती करत असल्याचं तर अनेक बच्चे कंपनी टाळ्या वाजवून बाप्पाला अखेरचा निरोप देत असल्याचं तर अनेक जण बाप्पाचा प्रसाद, खंड खाद्य अनेक गणेश भक्तांना वितरित करत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. स्थानिक प्रशासनाकडून गणेश मूर्तींवर असलेले हार, माळा इत्यादी निर्माल्य विसर्जनाआधी एका निर्माल्य कुंडात साठवून घेत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकंदरीत दहा दिवसांच्या घरगुती गणपती उत्सवाची सांगता समस्त गणेश भक्तांनी, आबालवृद्धांनी जोशात तसंच साश्रुपूर्ण नयनांनी केली असल्याचं चित्र सर्वच विसर्जनस्थळी पाहायला मिळालं हे मात्र नक्की.